नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. आज संध्याकाळी 11 वेळेस बोला हा मंत्र, लक्ष्मी कधीच तुमचे घर सोडणार नाही. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्षचा प्रत्येक गुरुवार हा महालक्ष्मीचा वार मानला जातो, महालक्ष्मीचा दिवस मानला जातो. म्हणून विवाहित महिला या दिवशी महालक्ष्मीचे पूजापाठ करून कथा वाचत असतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. तर एकूण या महिन्यात 4 गुरुवार येणार आहेत. आज आहे दुसरा गुरुवार. आज विवाहित महिलांनी किंवा पुरुषांनी किंवा अविवाहित स्त्रियांनी देखील हा मंत्र बोललात तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, बरकत राहील, लक्ष्मी माता प्रसन्न राहील, लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल आणि मग कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. मित्रांनो, हा मंत्र तुम्ही जी पूजा मांडणी कराल तर तुमची पूजा झाल्यानंतर, कथा वाचून झाल्यानंतर हा मंत्र तुम्ही बोललात तरी चालेल किंवा संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तुम्ही या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि हा मंत्र तुम्हाला फक्त 11 वेळेस बोलायचा आहे. जर तुम्हाला जास्त बोलायचा असेल तर तुम्ही एक माळ जप या मंत्राचा करू शकतात, पण कमीत कमी 11 वेळेस तरी या मंत्राचा जप तुमच्याकडून झाला पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. मंत्र जप करण्याआधी हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, लक्ष्मी मातेला वंदन करायचं, प्रार्थना करायची, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची, बरकत राहायला हवी यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर 11 वेळेस या मंत्राचा जप करा आणि एक माळ करायचा असेल तर माळ घेऊन या मंत्राचा जप करा. मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करा. मित्रांनो, हा मंत्र काही असा आहे. ओम धनप्रदाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः. मित्रांनो, अगदी सोपा, चमत्कारी, शक्तिशाली हा मंत्र आहे. नक्की या मंत्राचा जप कमीत कमी 11 वेळेस अवश्य करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.